नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका विवाहितेचा निर्घृणपणे खून करत भाच्यालाही गंभीर जखमी करण्यात आले. सामनगाव येथे एक विवाहित महिलेवर चाकूने वार करून तिची हत्या झाली. या हल्ल्यामध्ये महिलेचा भाचाही गंभीर जखमी झालाय. सामनगाव येथील तांबोळी हॉस्पिटल जवळ राहणाऱ्या मूळच्या उत्तर प्रदेश येथील सुदाम बनारिया हा पाणीपुरीचा व्यवसाय करतो. पत्नी क्रांतीसह तो येथे भाडे तत्वावर असलेल्या खोलीत राहतो. बुधवारी रात्रीच्या सुमारास क्रांती व भाचा अभिषेक हे दोघे एकटे घरात होते. यावेळी अज्ञात इसमाने क्रांती व अभिषेक यांच्या दोघांवरही चाकूने हल्ला केला. या हल्ल्यामध्ये क्रांतीचा जागीच मृत्यू झालाय, तर भाचा अभिषेक याच्यावर गंभीर वार झाल्याने तो जखमी झालाय. क्रांतीच्या गळ्यावर तीक्ष्ण हत्याराने वार केल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. हा हल्ला करणारा हल्लेखोर पसार झालाय. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक रामदास शेळके हे घटनास्थळी दाखल झाले. जखमी अभिषेक याला नाशिक जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय, तर हल्ल्याचं कारण हे अद्यापपर्यंत अस्पष्ट आहे. नाशिक रोड पोलिसांकडून आता या हल्लेखोरांचा तपास सुरू करण्यात आलाय. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.